दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जऊळके दिंडोरी येथील प्रकाश सयाजी बागुल यांचं हृदयविकाराने निधन झाल्याने मंगळवारी त्यांच्या दशक्रिया विधी कार्यक्रमात कुटुंबियांकडून प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रकाश बागुल यांचा मुलगा कुणाल बागुल हे स्वतः शेतकरी, जऊळके ग्रामपंचायत सदस्य, उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते असल्याने सामाजिक बांधिलकीतून पुढाकार घेत त्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. मुख्य वनसंरक्षक श्री जी मल्लिकार्जुन, Nashik पूर्व वनविभागाचे उपवनसंरक्षक राकेश सेपट, सहाय्यक वनसंरक्षक दिंडोरी संतोष सोनवणे, वनपरिक्षेत्र अधिकारी दिंडोरी सुशांत पाटील, वनपाल भटू बागुल, वनरक्षक योगेश दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली A R E A S foundation व चांदवड वनपरिक्षेत्र कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मानव बिबट सहजीवन व शून्य सर्पदंश जनजागृती अभियान राबवण्यात आलं. यावेळी ग्रामीण भागातील नागरिकांनी सुरक्षित वर्तनाची पद्धत अवलंबून अशा घटना कशा टाळता येतील याबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करण्यात आले. तसेच त्यांनी विषारी व बिनविषारी सर्पांमधील फरक, त्यांचं वर्तन तसेच सर्पदंश झाल्यास घ्यावयाची योग्य पावले याबाबत प्रात्यक्षिक सादर केले. यामध्ये सर्पदंशानंतर घ्यावयाची तातडीची खबरदारी, चुकीच्या उपचार पद्धतींचे दुष्परिणाम आणि रुग्णालयापर्यंत सुरक्षितपणे पोहोचवण्याची प्रक्रिया उपस्थितांना समजावून सांगितली. रणशूर यांच्यासोबत असलेले वन्यजीव रक्षक मंगेश चारोस्कर, योगेश शेजवळ, संदीप कराटे, अनुष्का पवार, हेमंत वानले, आकाश शेजवळ, समाधान शेलार, राजू खानवे, विनायक मुळतडक, समाधान लोखंडे यांनी सहकार्य केले. तर कार्यक्रमासाठी बागुल परिवाराचे नातेवाईक, मित्रपरिवार व सर्व क्षेत्रातील मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील काही दिवसांपासून बिबट हल्ल्याच्या घटना व सर्पदंशाने मृत्यूचा आकडा मोठा आहे. त्यामुळे प्रबोधन कार्यक्रम घेण्यात आला. जीवनदायी ठरणारा कार्यक्रम घेतल्याने सर्वांनीच समाधान व्यक्त केले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.